नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिन्याच्या पंचमीला nagpanchami साजरी केली जाते आणि यावर्षी श्रावण सोमवार आणि भावाचा उपवास हा एकत्रच आला आहे. तर भावाचा उपवास कधी सोडायचा आहे? तसं तर भावाचे उपवास करण्याच्या 2 पद्धती आहेत. त्या 2 पद्धती कुठल्या आहेत, नागपंचमीच्या दिवशी काय करावे, काय टाळावे, नियम काय काय आहेत, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर उद्या नागपंचमीच्या दिवशी नागोबांची पूजा केली जाते. कुणी तांदळाचे 4 किंवा 5 नाग काढतात, म्हणजे नाग आणि नागोबा आणि त्यानंतर त्यांची 3 पिलं किंवा 2 पिलं अशा पद्धतीने देखील काढले जाते तांदळाने, किंवा काही काही भागामध्ये पेनाने नाग आणि नागोबा काढले जातात, त्यांची पिलं काढले जातात आणि त्यांची पूजा केली जाते. लाह्या आणि फुटाणे आहेत त्याचा नैवेद्य दाखवला जातो तो आणि सगळ्या घरामध्ये नागपंचमीच्या दिवशी अशी पूजा केली जाते आणि ही पूजा आवर्जून करावी. त्यामागची कथा अशी आहे की सत्येश्वर आणि सत्येश्वरी जे होते ते दोघं बहीण भाऊ होते आणि सत्येश्वराचा मृत्यू झाला. सत्येश्वरीला सत्येश्वर हा नागरूपामध्ये दिसला आणि त्याला ती भाऊ म्हणून संबोधू लागली. त्याने नागदेवतांची पूजा केली, त्यामुळे नागदेवता तिच्यावरती प्रसन्न झाले, तिला नवीन वस्त्र दिले, अलंकार दिले, त्यासोबतच तिच्या हातावरती फणा मारला, त्यामुळे तिच्या हातावरती लाल ठिपका तयार झाला. त्यामुळे असं म्हटलं जातं की नागपंचमीच्या वेळेस आपल्या हातावरती मेहंदी काढावी. जर समजा तुमच्याकडून जास्त मेहंदी काढणं शक्य नसेल तरी सुद्धा एक ठिपका का होईना मेहंदीचा आवर्जून द्यावा. त्यासोबत देवतांची पूजा आपल्या घरामध्ये आवर्जून करावी. नागदेवतांनी सत्येश्वरीला आशीर्वाद दिला की जी महिला आपल्या घरामध्ये नागदेवतांची पूजा करून नैवेद्य दाखवेल लाह्या फुटाण्याचा, त्यासोबतच दूध साखरेचा नैवेद्य दाखवेल, तिच्या भावाला कधीही कशाची कमतरता पडणार नाही, तिच्या भावाला सुख समृद्धी लाभेल, उदंड आयुष्य लाभेल. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने आपल्या भावाच्यासाठी नागदेवतांची पूजा करावी आणि भावाचा उपवास देखील करावा. आणि सत्येश्वरीने आनंदाच्या भरामध्ये झोके घेतले, तिला तिचा भाऊ परत मिळाला. त्यामुळे देखील झोके घेण्याची देखील पद्धत आहे. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी झोके देखील घेतले जाते. असं म्हटलं जाते की नागच्या दिवशी आवर्जून 5 झोके का होईना पण घ्यावेत आपल्या भावाच्या उदंड आयुष्यासाठी, त्याच्या जीवनाच्या भरभराटीसाठी नागपंचमीचा उपवास केला जातो, झोके घेतले जातात, मेहंदी काढली जाते. ही यामागची कहाणी आहे. त्यामुळे प्रत्येक घरामध्ये नागपंचमीचा पूजा केली जाते. अनेक बायका उपवास देखील करतात आपल्या भावाच्यासाठी. आता उपवास यावर्षी श्रावण सोमवारचा उपवास आणि नागपंचमीचा उपवास हा एकत्रच आला आहे. त्यामुळे उपवास कधी सोडायचा? आता अनेक ठिकाणी नागपंचमीचा उपवास हा आदल्या दिवसापासून केला जातो एकादशीचा सारखा, आणि दुसऱ्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी हा उपवास सोडला जातो. किंवा अनेक भागामध्ये अशी देखील पद्धत आहे की नागपंचमीच्या दिवशी सकाळी उपवास धरायचा आणि नागपंचमीची पूजा झाली, नागोबाची पूजा झाली, नैवेद्य दाखवून झाला की उपवास हा सोडायचा आहे. तर आता नागपंचमीचा उपवास आणि श्रावण सोमवारचाही उपवास पकडायचा आहे. त्यांनी श्रावण सोमवारचा उपवास कसा सोडायचा आहे? तर श्रावण सोमवारच्या उपवासाला मीठ खात नाही. मग तुम्ही फलहार करून दिवसभरामध्ये किंवा राजगिरीचे लाडू किंवा राजगिरीचा शिरा वगैरे गोड पदार्थ खाऊन तुम्ही श्रावण सोमवारचा उपवास करायचा आहे. आणि संध्याकाळच्या वेळी मग तुम्ही कुठलाही एक मिठाचा पदार्थ खाऊ शकता उपवासासाठी, परंतु भगर खायची नाही. त्यामुळे भगर ही उपवासाला चालणार नाही. महादेवाच्या कुठल्याच उपवासाला भगर चालत नाही. त्यासोबतच नागदेवता आहेत हे महादेवांचे गण आहेत, त्यामुळे त्यांच्याही उपवासाला भगर चालत नाही. त्यामुळे भगर या दिवशी खायचीच नाही. मग तुम्ही कुठलेही पदार्थ खाऊन, जो मिठाचा पदार्थ आहे, तर आज तुम्ही कुठलाही मिठाचा पदार्थ खाऊ शकता, फक्त भगर खायची नाही. आणि दुसऱ्या दिवशी नागपंचमीचा उपवास जेव्हा आपल्याला सोडायचा आहे त्यावेळी मग तुम्ही आपण नैवेद्य दाखवतो फुटाणे किंवा लाह्या, तो खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. किंवा अनेक ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी पुरणाचे दिंड करतात, पुरणपोळी करतात किंवा वरण भाताचा नैवेद्य दाखवला जातो, तर त्या पद्धतीने मग तुम्ही तुमचा उपवास हा सोडू शकता. आता यामध्ये देखील अनेकसे नियम आहेत की नागपंचमीच्या दिवशी काही कापायचं नसते किंवा तवा ठेवायचा नाही, कढी ठेवायची नाही. आता प्रत्येक भागामध्ये म्हणजे पूर्वपार तर ह्या सगळ्या गोष्टी पाळत आले आहेत, म्हणजे अनेक जण ह्या गोष्टी पाळत आलेले आहेत, परंतु आता सगळ्यांकडूनच ह्या गोष्टी पाळणं शक्य होत नाही. तर तुम्हाला जसं नियमांचं पालन होईल त्या पद्धतीने तुम्ही नियमांचं पालन करू शकता. पूर्वपार असे नियम पाळत आले आहे की नागपंचमीच्या दिवशी तवा ठेवायचा नाही, कढी ठेवायची नाही, मग खायचं काय असा देखील प्रश्न निर्माण होतो. तर आदल्या दिवशी दशमी धपाटे किंवा तिखट पुऱ्या, गोड पुऱ्या अशा तळून ठेवल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी खाल्ले जातात. नागपंचमीच्या दिवशी पुरणाचे दिंड केले जातात किंवा पुरणाचे कान्होले केले जातात, ते वाफवले जातात आणि मग ते खाल्ले जातात. अशा पद्धतीचे नियम पूर्वपार पाळत आले आहेत. काही कापायचं नाही, चाकू वापरायचा नाही, त्यासोबतच केस विंचरायचे नाही, अशा अनेकशा गोष्टी नागपंचमीच्या दिवशी पाळल्या जातात. परंतु आता सध्याच्या काळामध्ये सर्वच जण सर्व नियम पाळतात असं नाही, परंतु आपल्याकडून जे जे नियम पाळणं होतात ते तरी आवर्जून पाळण्याचा प्रयत्न करावा, कारण की नागपंचमी हा सगळ्यात पहिला सण आहे आपला श्रावण महिन्यातला आणि पूर्वपारापासून ज्या रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत ते थोडं का होईना परंतु आपण पाळण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला देखील आपण ह्या सगळ्या गोष्टी देऊ शकू. तर तुमच्याकडून ज्या ज्या गोष्टी होतात त्या त्या गोष्टी, जे जे नियम पाळणं होतात ते ते आवर्जून पाळण्याचा प्रयत्न करावा. अनेक ठिकाणी भात देखील खात नाही, आमच्याकडे देखील या दिवशी भात शिजवत नाही किंवा भात खात नाही. तर तुमच्याकडे जशा पद्धती असतात, पूर्वपार ज्या पद्धती चालत आलेल्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही तुमचा उपवास करा. भावासाठी जो उपवास आपण करतो तो उपवास करा, म्हणजे अर्ध्या दिवसाचा करा किंवा मग आजपासून उपवास करायचा असेल, श्रावण सोमवार आणि नागपंचमीचा भावाचा उपवास करायचा असेल तर तसा देखील तुम्ही करू शकता आणि उद्या तुम्ही तुमचा उपवास हा सोडा. नागपंचमीच्या दिवशी अजून काही गोष्टी पाळायच्या असतात, त्या म्हणजे शेतीचे कामं करत नाहीत, ते यासाठी की आपल्याकडून कुठल्याही जीवाला हानी होऊ नये आणि शेतामध्ये साप वगैरे असतात, त्यामुळे आपल्याकडून त्या जीवांना हानी होऊ नये, त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी अनेकसे कामं हे केले जात नाहीत, जसं नांगरणी वखरणी हे केले जात नाही किंवा झाडं तोडले जात नाहीत. म्हणजे आपल्याकडूनच एकंदरीतच आपल्याकडून निसर्गाला किंवा मुक्या जीवांना काही हानी होऊ नये ह्या गोष्टी नागपंचमीच्या दिवशी पाळल्या जातात. तर तुमच्याकडून ज्या ज्या गोष्टी शक्य असतील त्या त्या गोष्टी नागपंचमीच्या दिवशी करण्याचा नक्की प्रयत्न करा. जर का तुमच्याकडून आज करणं शक्य होत असेल तर उद्या तुम्ही अर्धा दिवस उपवास केला तरीसुद्धा चालतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.